हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या YouTube चॅनलमध्ये. तर पुन्हा आपण आलेलो आहोत एकमेकांशी वार्ता करायला. तर मस्त मंडळी बघा, खूप छान चाललेलं आहे यूट्यूबचं वगैरे. थोडंसं एक मिसअंडरस्टँडिंग तिकडून आहे की माझ्याकडून आहे, कुठून तरी आहे. सो ती मी क्लिअर केलेली आहे क्लिअर केलेली आहे. तर अजून थोडे दिवस माझ्याकडून तर हंड्रेड पर्सेंट मी ती क्लिअर केलेली आहे. तर यूट्यूबकडून फक्त एकदा क्लिअर व्हायचं बाकी आहे. जेव्हा डेडलाईन त्यांची संपेल, म्हणजे जी काही एक महिन्याचा पिरियड असतो, जोपर्यंत तुम्ही तुमच्या चॅनलमध्ये काही प्रॉब्लेम असेल तर क्लिअर करून घ्या, त्यानंतर ते आपोआप क्लिअर होईल असं मला तरी वाटतंय, कारण माझ्याकडून मी पूर्ण हंड्रेड पर्सेंट दिला आहे. तर बघूया, व्हायोलेशन वगैरे जे काय आहे ते सगळं निघून जाईल. आता काही प्रॉब्लेम येणार नाही असं वाटतंय मला. सो चॅनल एकदम ओके आहे, माझे सगळे व्हिडिओज ओके आहेत आणि या ताईंनी मला मदत करण्याचा प्रयत्न केला होता. सो खूप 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 thank you तुमचे. तुम्ही माझ्यासाठी विचारणार आहात की नक्की ह्या प्रॉब्लेम काय येतो, तर मी खरं सांगू, कुणीही प्रॉपर रिझन सांगत नाही की नक्की ते का आलं आहे. तो जो यूट्यूबवर प्रॉब्लेम आला आहे तो हे फेरीवाले ना, जाऊ द्या, तो का आलाय प्रॉब्लेम कुणीही क्लिअर एक्झॅक्ट सांगू शकत नाही, कारण चॅनल आपला आहे, चॅनल आपण चालवतो, आपण आपल्या चॅनलवर कोणकोणते व्हिडिओज टाकलेत, आपण त्यामध्ये काय काय कीवर्ड्स, काय हॅशटॅग वगैरे काय काय टाकले, सगळं फक्त आपल्याला माहिती असतं. आपण जर एखाद्याला सांगितलं की प्लीज माझा चॅनल तुम्ही चेक करा या काय प्रॉब्लेम आहे तुम्ही सांगा, तर तो समोरचा व्यक्ती नाही सांगू शकत, कारण त्याला खूप वेळ लागेल ते सर्च करायला आणि बघायला. त्याला आपल्या, मला वाटतं जेवढा एक महिन्याचा टायमिंग जो यूट्यूबकडून मिळतो ना आपल्याला, तो पूर्ण एक महिना त्या व्यक् समोरच्या व्यक्तीला लागू शकतो चेक करायला. एक ना एक प्रत्येक व्हिडिओ प्रत्येक व्हिडिओ चेक करावा लागेल. पण समोरचा व्यक्ती फक्त जरी व्हिडिओ चेक केला, त्यातले हॅशटॅग नाही बघू शकत, आतले कीवर्ड्स नाही बघू शकत. हां, गेला. प्रत्येक गोष्ट त्यांना समजणार नाही ना. समोरच्या व्यक्तीला फक्त काय दिसणार, तुमचं डिस्क्रिप्शन दिसेल, अबाउट दिसेल आणि फक्त व्हिडिओज दिसणार. तरी तो तो समोरचा व्यक्ती पूर्ण तुमच्या चॅनलला काय प्रॉब्लेम आहे एक्झॅक्ट हे सांगू शकत नाही. हां, व्हिडिओ बघून समजतं लगेच की हा चॅनल पात्र आहे की अपात्र आहे. सो पात्र आहे हे समजतं लगेच. तर मी प्रयत्न केला, मला थोडंसं असं वाटलं की तो मूर्खपणाच केला मी, पण मी समोरच्याला विचारायची गरज नव्हती, कारण जर आपण YouTube चालवतो या YouTube चॅनल कंटिन्यू करतो तर ते काही नॉलेज आपल्याला असणं हे खूप महत्त्वाचं आहे. आपण किती विचारत बसणार? जेव्हा आपण एखाद्याला विचारतो ना, तेव्हा त्याला आपण काहीतरी पे करणार ना, तेव्हा तो आपल्याला सांगेल की खरंच काय प्रॉब्लेम आहे. पण ते पे करण्यासारखं मला वाटत नाही की जेवढे जेवढे नवीन यूट्यूबर्स आहेत त्यातल्या सत्तर टक्के जे यूट्यूबर्स आहेत त्यांच्याकडे पैसे नसतात की समोरच्याला देऊन माहिती काढणं. तर मला असं वाटतं की स्वतःच सगळी माहिती काढून घ्यायची, स्वतःच सगळं बघायचं. आता ज्या ताईंनी मला सांगितलं की मी विचारेन, तर खरंच तुम्ही विचारा आणि जर खरंच काही माहिती महत्त्वाची मिळाली तर मला तुम्ही सांगा. तर तसं सांगितलं तर खूप खूप thank you. But मी प्रयत्न केला आहे सगळं काही असं मला वाटते. सो that's channel आता ओके आहे. आता फक्त वाट बघते त्या दिवसाची ज्या दिवशी मी पुन्हा अप्लाय करेन. सो ओके चाललं आहे सगळं. एक महिना <laughs> एक महिना पुढे गेला. खरं सांगू नऊ महिने एवढं एक एक दिवस नाही हो, एक एक तास नाही हो, एक एक मिनटं नाही, पाच पाच मिनटंसुद्धा माणसाला राहवत नाही. आपण प्रत्येक वेळेला अपडेट्स बघत असतो, काय चाललंय काय नाही, सारखा वायटी ओपन करतो, सारखं आपण त्यातले चेंजेस बघत असतो, काय चाललंय, रिकव्हरी बघत असतो, ग्रोथ बघत असतो. आणि चॅनलवर व्ह्यूज नाही आले, सबस्क्रायबर नाही वाढले तर खूप हताश होतो. कारण कसं असतं, जसं आपलं लहानपणी शाळेत एवढं लक्ष नव्हतं ना, तेवढं लक्ष आता आहे असं समजा. एवढं लक्ष शाळेत दिलं असतं तर किती बरं झालं असतं, पण त्यावेळेला आपण दिलं नाही. पण आम्ही दिलंय <laughs> आम्ही दिलंय. शिक्षणही खूप छान पद्धतीने झालं, शिक्षणाचंही काही वाईट नाही झालं. पण कसं असतं ना, महिलांना बाहेर जाणं म्हणजे खूप मुश्किलीचं काम आहे, खूप म्हणजे खूप मुश्किलीचं काम आहे. जर फॅमिली सपोर्ट असेल तर खूप वा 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 क्या बात आहे. जर फॅमिली बिझनेस असेल तर वा अजूनच काय बात आहे. आणि फॅमिली तुमची फायनान्शियल स्ट्रॉंग असेल तर मग तर वा वा सोने पे सुहागा आहे. अशा प्रकारे सगळ्या गोष्टी आहेत. सो शिक्षण काही वाईट गेलं असं मी म्हणणार नाही, चांगलंच गेलं. तर अशा पद्धतीने यूट्यूबचं सगळं आहे. सो बघू. आणि खूप लोकं आहेत की ज्यांचे सबस्क्रायबर खूप वाढतात पण चॅनल मॉनिटाईज नसतो. मी स्वतःला तेवढी भाग्यशाली समजते की माझे सबस्क्रायबर अजून तीन हजारसुद्धा झालेले नाही आहेत, तरीसुद्धा चॅनल मॉनिटाईजच्या उंबरठ्यावर आहे. सो तेवढं मी स्वतःला समजते. स्वामींचीच खरं कृपा आहे. माझा व्हिडिओ सुरुवातीला तोच होता स्वामींच्या ह्याने. मी खूप नाराज होते त्यावेळेला, खूप हताश होते आणि त्या हताश नाराजगीमधून मी एक व्हिडिओ बनवला होता आणि त्या व्हिडिओतूनच मला पुढे आणलं आहे. तर पुढे आणले म्हणजे मी स्वामींनाच खूप thanks म्हणेल की त्यांच्यामुळेच मला ग्रोथ मिळाली. कारण तेव्हा जो मी व्हिडिओ बनवलेला ना, कंटिन्यू नव्हते मी. पहिला व्हिडिओ बनवला, नंतर थांबून थांबून मी व्हिडिओ बनवले, कारण डोकं हो अपसेट होतं, करू की नको, करू की नको. पण हळूहळू हळूहळू आहे ना मला ग्रोथ मिळत गेली आणि त्या पद्धतीने मी व्हिडिओ करत आले. पण भरपूर महिलांचे प्रश्न असतात की व्हिडिओला व्ह्यूज नाही आहेत, ग्रोथ मिळत नाही, हे ते काय ना, तुम्ही काम करत राहा, काम करणं महत्त्वाचं. पण एक आहे की समोरचा व्यक्ती, समोरची पब्लिक जी आहे ना, ती सम सिम्पल व्हिडिओ तुमच्या घरात काय चाललं हे बघत नाही, तुमच्या घरात प्रॉब्लेम काय चालला आहे ना हेच बघण्यात इंटरेस्टेड असतात. सो त्यातून समजा ठीक आहे, त्यातूनच यूट्यूबमधून ग्रोथ मिळते तर ठीक आहे, काही महिलांना त्यातून ग्रोथ मिळते तर त्यातूनच काही वाईट आहे. कारण घरात बसून अर्निंग करायची म्हणजे वाईट गोष्टीतून नाही करायची, आपल्याला चांगल्या गोष्टीतूनच करायची आहे. हा पण खऱ्याखुऱ्या गोष्टी मांडा. काही लोक एक फॅमिली दाखवायला त्यांना आवडत नाही, म्हणून ते वेगवेगळ्या मा-, मार्गातून काही सांगून वगैरे करतात, तर तेही ठीक आहे, खूप उत्तम आहे. पण मला असं वाटतं की माझा जो पहिला व्हिडिओ मी स्वामींच्या नाराजगीतून जो व्हिडिओ बनवला तो लोकांना थोडासा भावला मनाला, या कोणाला त्रास झाला, या कोणाला पटलं नाही पटलं काय, त्यातूनच मी सांगते का त्यातून थोडं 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 पुढे आले आणि ठीक आहे, सो ग्रोथ झालेली आहे. तर मी असेही म्हणजे पन्नास पन्नास हजार सबस्क्रायबर जे आहेत त्यांचेसुद्धा चॅनल मॉनिटाईज नाही आहेत. किती मेहनत असते, खूप मेहनत आहे, दिवस दिवसभर विचार करावा लागतो ना, सोपं नाही आहे. आणि त्यात त्या दिवशी मला जेव्हा व्हायोलेशनचा मेसेज आला, आई शपथ, नऊ महिन्याची असं तर डोक्याची पार आता बोलू शकत नाही, सगळं असं वाटत होतं की मोबाईल वगैरे सगळं बंद करून टाकावं. रोज सकाळी उठले ना की बघते आणि संध्याकाळी असं वाटतं मला ते कशाला मी का करते हे सगळं. पण जॉबला जाणं म्हणजे आई कसं जायचं, दुपारी आपल्याला पार्ट टाईम जॉब आता मिळणं पण खूप मुश्किल आहे आणि दोन चार हजारासाठी स्वतःच्या पण जीवाची घालमेल आणि मुलांची नुकसानी, त्यामुळे नको वाटतं. मी तुम्हाला लास्ट टाईम पण सांगितलं, मी जॉब अप-, अप्लाय केला होता, वर्क फ्रॉम होम होता, बट इंग्लिशचं प्रॉ इंग्लिश आपण बोलतोय, बट त्यांना एवढं फ्लुएन्सी इंग्लिश हवं आहे ना. आपण मस्त म्हणतो मराठी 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 मराठी, पण काही फायदा नाही आहे. आपल्याला जर बाहेर उतरायचं असेल, मस्ट आहे इंग्लिश, खूप मस्ट आहे. त्यामुळे मला हा पर्याय आता योग्य वाटला. शाळेत शिकवायला जाणंसुद्धा मला ते का माहिती चुकीचं वाटतं. जेव्हा आम्ही डी एड कंप्लीट केलं त्यावेळेला अवघा दीड हजार पगार होता. दीड हजार आपण अख्खी आयुष्य म्हणजे पंधरा वर्ष, पंधरावीपर्यंत आणि परत वरचे अडीच, सतरा साडेसतरा वर्ष शिक्षणात घातली ती फक्त दीड हजारासाठी. हा मोठेपणा ठीक आहे की मला मुलांचं शिकवायचं आहे, मुलांचं भविष्य घडवायचं आहे, हे सगळं ठीक आहे. आपण तसंही घरातही शिकवू शकतो, आजूबाजूतल्या मुलांना शिकवू शकतो. बट एवढं सगळं शिकून अख्खा दिवस घालवून डोक्याची तुम्ही पार कलई करून शिकवायला जायचं आणि त्यात दीड हजार पगार. आता सुद्धा मी बघते शाळेमध्ये अक्षर शिक्षकांना अक्षरशः सात हजार, आठ हजार आणि नऊ हजार असे पेमेंट आहेत आणि हे पेमेंट अक्षरशः लाजीरवाणे आहेत. शिक्षकांना प्रायव्हेट शाळेत असे पगार दिले जातात. शिक्षक जर असेल ना तर तो परमनंट जॉबवालाच बेस्ट आहे की त्याला पगार बऱ्यापैकी सातवा वेतन वगैरे काय काय ते असतं ते बऱ्यापैकी आहे. बट प्रायव्हेट शाळेमध्ये शिक्षकांचे हाल खूप वाईट आहेत, कारण त्यांना खूप मुलांवर फोकस करावा लागतो, सगळ्या गोष्टी हँडल करावं लागतं. रोजचं ते मुलांचं होमवर्क, अभ्यास, त्यांना रोज काय शिकवायचं काय नाही, खूप बारकाईने विचार करावा लागतो आणि काय टॉपिक शिकवायचं, कोणता शिकवायचा, त्यावर सगळा अभ्यास करून मग ते शिकवावं लागतं. एवढं सगळं करण्यासाठी मोबदला काय मिळतो? काहीच नाही. तर मला वाटलं ते माझ्या मुलांनाच मी शिकवलं तर ते भरपूर आहे.
बाहेर जाऊन माझे मिस्टरसुद्धा वैतागले की एवढ्याशा पगारात तुमचा काय फायदा काय डी एड करून. म्हटलं ठीक आहे, टेन्शन घेऊ नका. म्हण म्हणून म्हणते ना, उलट कुठल्या तरी नर्सिंग बिर्सिंगच्या कोर्सला गेलो असतो ना तर खूप बेस्ट आहे. मुलींसाठी खूप चांगला पर्याय आहे तो नर्सिंगचा, फार्मसीचा बेस्ट आहे. आणि मला तर वाटतं आजकाल मुली त्याकडेच वळत चाललेल्या आहेत. आता मुलींना खूप बुद्धी आलेली आहे आजकाल. अगोदर आम्ही सगळे पागल होतो, कारण तेव्हा सगळा हाच माहोल होता, D Ed D Ed D Ed फालतू. आता वन अर्धे कॉलेज तर बंद झालेत, तर बरं उलट मला ते समाधान वाटते बंद झालेत, खरंच बंद झालेत. कारण आता डी एडची तर पूर्ण वाट लागले. ते टी ई टीन महा टी ई टीन टेटनं फार गोंधळ करून ठेवला, ते बघायला नको वाटतं, एवढं विचित्र वाटतंय सगळं. त्यामुळे शिक्षण वाया वाटतं कधी कधी, पण एवढंही वाया गेलेलं नाही, बऱ्यापैकी आहे आमचं, की जेणेकरून आम्हाला त्याचा फायदा होतो आताच्या लाईफमध्ये. बट इंग्लिशने घोळ केलाय. इंग्लिश काय आपल्या भारतातून बाहेर जाणार नाही, म्हणून आपणच त्याला बाजूला करायचं आणि दुसरा काहीतरी मार्ग शोधायचा आणि काम करत राहायचं. तर ठीक आहे, अशा पद्धतीने सगळं माझं यूट्यूबचं कामकाज चाललेलं आहे. आणि भरपूर महिलांना प्रश्न होता की माझं व्हायोलेशनचं काय झालं, तर व्हायोलेशनचा अजून त्यांनी टायमिंग दिला आहे, तर टायमिंगपर्यंत ओके आहे, नंतर होईल व्यवस्थित सगळं, तेव्हा मी नक्कीच अपडेट देईन तुम्हाला. तोपर्यंत आपण कंटिन्यू ठेवायचं आहे, अजिबात मागे हटायचं नाही आणि थांबायचं नाही आहे. ओके, तर भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओसह. असेच कनेक्टेड राहा. व्हिडिओ माझे आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करेन मी असं म्हणणार नाही, कारण तुमच्या आवडीनुसारच तुम्ही शेअर करा. आणि प्लीज माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. बाहेर बायकांचा गोंधळ चालू आहे, कपडे धुवायचे काम चालू आहे गल्लीमध्ये, तर तो आवाज खूप येतोय, सो तुम्हाला आवाज ऐकू येत असेल तर ठीक आहे, चलो. म्हणून मी किचनमध्ये येऊन व्हिडिओ बनवते. काय करणार, बाहेर हॉलमध्ये बसला का खूप आवाज येतो आणि माझा मोबाईल एवढा आगाऊ आहे ना, माझा आवाज कॅप्चर करायचा सोडून बाहेरचा आवाज जास्त कॅप्चर करतो. हम्म, तर ठीक आहे, चला भेटू पुन्हा आपण एका नवीन व्हिडिओसह. बाय.